कुणबी समाज नसता तर आपल्याला आहे ना, आपल्या हे जनता जगली असती का? आपली मुंगीपासून सर्व जीव जंतू पूर्ण आपल्या मराठ्यापासूनच आपले सगळे जगू राहिले माऊली. आपण जर समजा धान्य नाही पिकलं, आपण रात पाहत नाही, पहाट पाहत नाही. आपण रात्री जर लाईन नाही, आपल्या रात दिवसा लाईन नाही, आपण रातचा मरतो तरी जाऊन. आपण इंगळे पाहत नाही, सरप पाहत नाही, इंचू पाहत नाही, लाईन पाहत नाही, मरू का जगू, पण आपण धान्य कमी होतं माऊली. आणि त्याचा काही उपयोग का? आता हे निवडणूक आहे, जेवढं आपण 6 ते 50 वर्षापासून निवडणूक चालू आहे, तर आम्ही मतदान करू करू परिचय, पण आमच्याकरता काय केलं कोणा? मराठा समाजाकरता काय केलं आम्ही माऊली? आमच्या मराठी समाजा म्हणून सगळी जनता आहे, नाही तर मराठा समाज नसला तर तुम्ही एक बी काम करू शकत नाही. आमच्यासारखा कोणी, आम्ही जीवाला पाहते, आम्ही मरून जाऊ पण माघारी सरू. आता मी सांगतो, जरांगे पाटला काय गरज होती, पण आपला बिचारा जो आपला पूर्ण शिवाजी महाराज महाराज तो, आणि त्याच्या पाठीशी आम्ही उभे आहे माऊली. आम्ही मरू पण माघारी सरू, हे आपलं मराठ्याचं कर्तव्य आहे आपलं. आणि आता निवडून कशाचे लोक आहे आपण पाहून घेऊ, याची चिंता करू नका.
आता 24 डिसेंबरला जर तुमचा निकाल लागला नाही तर तुमची पुढची भूमिका काय राहणार?
आता 24 डिसेंबरला जर निकाल नाही लागला तर आम्ही पुरा भारत पेटून द्यायला बसलो. आम्ही पुरा मराठा, आम्ही हागे करणार नाही आणि आम्हाला कोणा गावात बी येऊ देणार नाही. आम्ही कोणा एखाद्याला मतदान जर मागितलं, आम्ही एकाला गावात येऊ देणार नाही. त्याला बरोबर धक्का बोरा त्याला आपल्या जीवावर आहे सगळे. ते 50 वर्ष पण मतदान करू आलो, पण एक सुद्धा आपल्या कामाने पडू राहिला. कशाला चालतंय हे? का माबापाच्या पोटातून निवडून आले का? आपण निवडून दिलं आणि आपले काम करीत नाही, म्हणजे चालतंय कशाला? अरे आपले पोरं मरू आले, 90% शिकून त्याने आपले पोरं मरू आले आणि ते दुसरे 65% शिकून ते नोकरीला लागू राहिले माऊली. मग हे काय धंदा आहे का? याला काय कळायचं का नाही थोडंफार? काय माऊली, हे असं व्हायला नाही पाहिजे. यानं जायचं, यानं चांगले कर्मचारीवर यानं जा, जे म्हणलं ते तोंडातून निघलं. मोदी साहेबपर्यंत जे म्हणलं ते मागू शकते आणि याने एक शब्द जर आपल्याकरता मागितला तर हे होऊ शकणार नाही का? आपलं काम हे आरक्षण भेटू शकतं ना. आणि जर त्या नाही झालं तर आता आपण मरू, पण सगळं मराठवाड्या पण माघारी सरू, हाय की नका करू. धन्यवाद माऊली. आता जरांगे पाटला करता मरून जाऊ आपण, माघारी सरत आपण सगळे मराठा एक व्हा पुरे गावात ना एक, गावागावात एकी, घराघरात एकी आहे, तालुक्यात एकी आहे, जिल्ह्यात एकी आहे, पुऱ्या भारतात एकी ठेवा. यायला बसू नका. आता हे काय करते आणि कशी निवडून येतात पाहून घेऊ आपण याला. चिंता करू नका.
मी आता माऊली जरांगे पाटला दोन शब्द बोललो माऊली.
तुमचा परिचय द्या, तुमचा परिचय.
हा, आम्ही विल्लडीचे माजी सरपंच, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, गाव विल्लडी. आता हे जरांगे पाटला करता आम्ही मरून जाऊ पण मागे सरणार नाही साहेब.
बाबाच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलेलं आहे आणि तुम्ही बाबाची प्रतिक्रिया तुम्ही प्रत्यक्षामध्ये पाहू शकता.
आम्ही समजा काय आमचं
तर बाबा, तुम्हाला तुमच्या आई लेकरा बाळासाठी
आम्ही काय तुम्हाला धन मागू राहिलो का? आम्ही तुम्हाला पैसे मागू राहिलो का? आम्ही काय मागू राहिलो? फक्त आरक्षण. तुम्ही काय एखादा पैसे जर मागितले, 5 पैसे देऊ नका आम्हाला, पण आम्हाला नुसतं लागतं आरक्षण. आणि आरक्षण घेऊ तरच राहू, नाही तर आम्ही मरून जाऊ. पुरा भारत सुद्धा आमच्या मागे उभा आहे माऊली. हा, जरांगे पाटला आम्ही सोडणार नाही 100%. त्याची चिंता करू नका तुम्ही.
बाबाच्या डोळ्यात अक्षरशः अनावर भाव, त्यांच्या भावना अनावर आलेल्या आहे आणि आता बाबाच्या डोळ्यातून अश्रू सुद्धा वाहत आहे.
आता मी सांगतो,
हे अश्रू त्यांच्या स्वतःसाठी नसून त्यांच्या लेकरा बाळासाठी, नातवासाठी आहे.
आता माऊली जर यांना आरक्षण नाही दिलं या तारखेला तर आपण पुरा भारत पेटून द्यायचं राहणार नाही. आपण कितीक मारून जाऊ मराठी, पण याला मागाने बियाचं का ते काही करू नका याच्याकरता. आता आपण आपला पुरतच करायचं ना. आपण याला जर आपण धान्य नाही पडलं शेतीला, ते काय खाती नाही. आपण पुरा रस्ते बंद करून टाकू. पुरे पुरे कुठे जाते आणि काय करते पोहा पुऱ्याची चिंता करू नका.